वेतन वेळेत मिळत नसल्याने संताप झालेल्या परिवहन सेवेच्या कर्मचाऱ्यांनी मंगळवारी सकाळपासून अचानक संप पुकारला आहे. या संपामुळे शहरातील परिवहन सेवा ठप्प झाली आहे. यामुळे प्रवाशांचे चांगलेच हाल झाले आहे. VasaiVirar शहरात पालिकेच्या परिवहन विभागाकडून बस सेवा पुरवली जात असल्याने सध्याची परिस्थितीत पालिकेत परिवहन विभागात 114 बसेस असून 36 मार्गावर ही सेवा दिली जात आहे. तसेच 40 ई बसचा समावेश आहे. दररोज बसेसमध्ये मधून 60 ते 65 हजार प्रवासी प्रवास करतात. मात्र परिवहन सेवेत काम करणारे चालक व वाहक यांना ठेकेदारांकडून वेळेत वेतनवाढसह या इतर सुविधा मिळत नसल्याने अडचण निर्माण होत आहे. या बाबतीत वारंवार तक्रार करूनही कोणतीही दखल घेतली जात नसल्याने अखेर संतापलेल्या कर्मचाऱ्यांनी मंगळवारी अचानक संप पुकारला आहे. यामुळे सकाळपासून पालिकेची परिवहन सेवा ठप्प झाल्याचे चित्र दिसू येत आहे. जोपर्यंत वेतन दिले जाणार नाही तोपर्यंत संप मागे घेणार नाही असा निर्णय कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. या सगळ्या प्रकरणावर संप केलेल्या कर्मचाऱ्यांनी काय म्हटले हे देखील ऐकूया.
मी अशी एक विनंती करतो कंपनी याला ओनरला की त्यांनी कृपया करून आमचा पगार त्वरित करावा, कारण त्यांनी 3 महिन्यापासून आमचा पगार टाळाटाळ चालू आहे. आणि त्यांचं जे हे आहे का त्रास मानसिक, ड्रायव्हर आणि कंडक्टर ह्या लोकांना ते वारंवार हे करतात, टॉर्चर करतात. तुम्ही फेऱ्या मारा, तुम्ही लेट झाले तरी चालते, काही अडचण नाही. ते बोलते आम्हाला किलोमीटर पाहिजे. आणि दुसरं एक कारण म्हणजे की जे समजा आमचा पगार स्वतः आमचेच पैसे आम्हाला लेट करतात आणि जे कंडक्टर ड्रायव्हरला काय करतात, दबाव टाकून डबल ड्युट्या करायला लावतात आणि त्याचे बी तास काढतात. जर ट्रॉफिक लागली कुठल्या ठिकाणी तर बोलतात फेरी न झाल्यास ट्रॉफिक लागली तर तुमचे पैसे काटतात. ते बी त्यांनी पैसे काटू नये ही माझी विनंती.
4 महिन्याचा आमचा पगार वेळेवर भेटत नाही, ओटीचे पण पैसे टायमावर येत नाही. दुसरी गोष्ट, आमच्या बायका आमच्याशी घरात भांडतात टायमावर पगार येत नाही म्हणून. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला पोरांची फी भरायची असते, बँकेचे हप्ते आहेत आमचे. आम्ही वरच्या साहेबांना पण फोन केला की साहेब आम्हाला कधी पगार भेटणार, पण ते पण बोलतात आम्हाला काही आयडिया नाही, आम्हाला काही माहीत नाही. असं करून आम्ही कसे काय दिवस काढायचे? आणि 3 महिन्यापासून पगार लेटच करतात. काय गरज आहे आम्हाला? आम्ही पण मेहनत करतो ना, तुमच्या फेऱ्या पूर्ण मारून देतो, तुमचं सगळं किलोमीटर पूर्ण येतो. मग यांनी काय एवढं हे करायचं? नाही तुमच्या नाही होत तर गप बसायचं ना, नाही तर आम्हाला सांगायचं तुम्ही.